का समध्यांना, इथं आलेल्या सर्व लोकांना, वडीलधारी मंडळीला, माझ्या माता बहिणींना, माझ्या मित्र कंपनीला, समध्यांना मी नमस्कार करतो आणि माझ्या विश्वासाला आपण जी प्रतिष्ठा करणं पूर्वक आभार मानतो. आणि भाऊ बोलत तर नाही, मला आंधळीला येऊन बोलील सर्व ही तुमच्याकडे बघून आले की दादा तुम्ही होता, दादा होता, आपलं मन मुख्यमंत्री साहेब होतं, देवाभाऊ होतं, पडळकर होतं, जसं तुम्ही सांगितलं तसं मी वागलोय. तर आता ह्या जनतेचं काय करायचं? ही जनता अडचणीत आहे आणि मला जीत येतोय म्हणते, अरे काय करतोय तो गोरे साहेब, किती दिवस आहे तिथं? वर्ष दीड वर्ष आहे, 2.5 वर्ष राहतील, तू परत कोणाच्या दारात जाशील? तर ह्याला उत्तर भाऊ तुम्ही द्यावं लागणार आहे. आणि दादा ही बी तुम्ही लक्षात घ्या, ही विसरू नका. आणि मी काही लय बोलण्यासारखं काय, मी अशिक्षित पोरगा आहे, शेतकरी पोरगा आहे, माझं वडील मेंढराखे होतं आणि ही माझ्या आज्यानं आणून सोडलेलं होतं इथं. 1987 साली मी आबासाहेबाकडे आलतो, मी बेंगलोरला होतो, दुकानदारी करत होतो. ही मला जरा आवडलं साहेबाचा शब्द म्हणून मी दुकानदारी सोडली. 91ला मी सांगोल्यात आलो, हॉटेल धंदा केला, हॉटेल धंद्यातनं साहेबासंग राहिलो. मी प्रामाणिकपणे आबासाहेबाचं काम केलंय. मी 4-5 इलेक्शन लढवलेली होती, पण मी प्रामाणिक राहिलो, ज्याच्या संघ बी राहिलो प्रामाणिक राहिलो भाऊ. मी तुमच्याकडे बी आलो, पण मला जी काही इच्छा होती ती मी पहिल्यांदा तुम्हाला भाऊ मी मांडल्या, दादा पुस मांडलेल्या, देवाभाऊपाशी मांडली, तुमच्यापाशी मांडली, ही सांगून मी केलंय. मी काही कधी खोटं बोलत नाही कोणाला आणि मला खोटं बोलून भाऊ तुमच्याकडनं काय घ्यायचं की. तर आता ही जी जनता आली ती तुमच्याकडे बघते, आमचं भविष्याचं काय करणार आहे तुम्ही? जसं तुम्ही तुमचा मतदारसंघ समजताय असं ही मतदाराची बी जबाबदारी तुमची आहे भाऊ. आणि दादा खासदार म्हणून जरी पडला असाल तुम्ही तर निवडून आणतो आम्ही. जरा टाइम द्या आम्हाला. ह्या तालुक्यात जर तुम्हाला समध्या तालुक्यात किता लीड द्यायची जबाबदारी माझी, ही तुम्हाला मी शब्द देतो. मी काय तुम्हाला बाकीचं मागत, तर आमच्या नजर ठेवा तुम्ही. निघतं वाकड्यानंतर बघायला मी तुमच्याकडे येत नाही, मी जयाभाऊकडे माझं काय किरकोळ काम असतं मी जातो. पण गरीब शेतकऱ्यांना कुणाचं आहे, कुणाचं डीपी आहे, कुणाची भांडणं असेल, मी ह्या पोलीस स्टेशनचं काम असो, हीच मी भाऊला त्रास देतो. भाऊ एवढं आता दुसरी म्हणते की कडीपत्ता पिकला पिकू द्या, मला काय फरक पडत नाही, मला कुणाचं काय घ्याय नाही, मला कुणावर टीका टिप्पणी करायची नाही. पण भाऊ मी काय काय मला शब्द दिलेला आहे, जरी मी पक्ष सोडून जरी चालला असतो तर मी दिलेला शब्द पाळणाऱ्यातला पोरगा आहे, मी कुणाला फसवणाऱ्यातला नाही. पण मला जी माझ्या घराचं रस्तं बंद केलं, आता त्यांची दारं बंद झाली ती पण आम्ही काम करून आलो तिथं. आम्ही जिथं साहेबांना दिलेली खुर्ची मोकळी होती म्हणून त्या खुर्चीवर आम्ही माणूस बसून आलेलो आहे बाहेर. ह्याची तर त्यांनी जरा थोडी विचार करायला पाहिजे. नाही केला तरी आम्ही काही भाऊ रागाला जात नाही, पण ह्याचा तुम्ही विचार करा. आम्हाला उद्या इथं 3 पैलवान केलेला आहे. मी अशिक्षित माणूस, 4 तुकडे झाले पायासंग, कुणा संग कुस्ती धरणार सांगा मला. 4 पोराच्या जीवावर मी काय काय करणार आहे? आता 3 पैलवान माझ्या मागे लागले. तर असू द्या भाऊ, तर मला कुणाच्या दारात नेऊन बांधू नका, एवढीच माझी विनंती आहे दादा तुम्हाला बी. आणि काय तर एवढी भाऊ तुम्ही ही विचार करा दादा, मी काही बोलणार नाही, पण मी दिलेला शब्द जरूर पाळेन एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि नंतर बोलतो आता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद एरंडे.